ठाण्यात परप्रांतीय दुकानदाराकडून मराठी ग्राहकाला मारहाण, ग्राहक रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल. मारहाण करणाऱ्या दुकानदाराची माजी खासदार राजन विचारेंनी कार्यालयात बोलवून मागायला लावली माफी. ज्या विषयाशी माझा संबंध नाही त्या संदर्भात मी बोलत नाही, दिशा सालियन प्रकरणावर आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. आदित्य ठाकरेंनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंची घेतली भेट. वरळीतील जलकुंभाची पुनर्बांधणी करण्याची केली पत्राद्वारे मागणी. अलीकडेच केलेल्या छाननीनंतर लाडकी बहीण योजनेतून दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिलांना वगळलं. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची लेखी उत्तराद्वारे विधानसभेत माहिती. अलिबाग वडखळ राष्ट्रीय महामार्गाच्या डांबरीकरणासाठी बावीस कोटी चौदा लाख रुपयांचा निधी मंजूर. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार महेंद्र दळवी, महेश बालदी, माजी आमदार सुभाष पाटील, आस्वाद पाटील यांच्या उपस्थितीत बैठक. विधान परिषदेत अंमली पदार्थांच्या तस्करीवर विस्तृत चर्चा. राज्यासमोर नव्या हायड्रो गांजाच्या तस्करीचं मोठं आव्हान, मुख्यमंत्री फडणवीसांचा खळबळजनक दावा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते उद्या भंडारा बायपास महामार्गाचं उद्घाटन. मात्र पहिल्याच पावसात या महामार्गाच्या कडा वाहून गेल्यानं अर्धवट काम झालेल्या महामार्गाचं उद्घाटन होऊ देणार नाही, काँग्रेस खासदार प्रशांत पटोळेंचा इशारा. हायड्रो गांजा तस्करीतील पोलिसांचं निलंबन आणि बडतर्फी, विधान परिषदेत मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली माहिती. ड्रग माफिया जिचकारनं ऑस्ट्रेलियात बेट खरेदी करून केली हायड्रो गांजाची निर्मिती. तस्करीत पोस्टाचे कर्मचारी, पोलिसांचाही सहभाग, तर शेवटच्या स्टेजचा कॅन्सर झालेल्या महिलांचाही तस्करीसाठी वापर, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. हा विषय राजकीय आरोपांचा नसून दिशा सालियनच्या वडिलांचा. सोळा तारखेच्या सुनावणीत काय होतं ते बघू, सालियन प्रकरणावर नितेश राणेंची प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.